नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत ते हिंदकेसरी किताबाचं मैदान, पुणे जिल्ह्यातील जुने बैलगाडी शर्यतीचे मैदान वडकी हिंदकेसरी मैदान. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त मित्रांनो वर्ष पस्तीसावे हे टॉपच मैदान. मित्रांनो, इथे पाच डिसेंबरला रामदरा फाटी इथे संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहेत आणि या मैदानामध्ये टॉप नंदीच्या पैऱ्यांस भरपूर सस्पेन्स आहे. अजून एकही पैरा कोणाला समजला नाही. हिंदकेसरी मैदान आहे. नियोजन मित्रांनो गुपित आहे, परंतु टॉपचं नियोजन आहे प्रत्येक नंदीचं. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पैरा तुम्ही बघताय, नाशिकचा विराट आणि त्याच्यासोबत दिसू शकतो मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी, बकासूरच्या दावणीतील नवीन नंदी महाराज. मित्रांनो, महाराज आणि विराट मित्रांनो ही इवन जोडी मित्रांनो आपला पळताना दिसू शकते. वडकी हिंदकेसरी मैदानात पहिल्यांदाच मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावानं मित्रांनो आपल्याला महाराज पळताना दिसू शकतो. तर आता पुढील संभावित आणि टॉपचा पैरा तुम्ही बघताय, एम एम नानांचा राजा, ज्या नंदीचा सहा महिने संघर्ष चालू होता, परंतु संघर्षानंतर मैदानात आला आणि एक नंबर केला, असा एम एम नानांचा राजा आपल्याला दिसू शकतो. उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा महाराष्ट्र केसरी अर्जुन. तर मित्रांनो, अर्जुन आणि राजा ही टॉपची जोडी आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकते. तुफान असे स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. तसेच पुढील संभावित आणि टॉपचा पॅरा तुम्ही बघताय, एवन जोडी शाकीर भाईंचा राजा, जो आता नवीन दावणीला गेलाय, परंतु शाकीर भाई सुद्धा मित्रांनो नियोजन करतात. शाकीर भाईंचा राजा आणि अमित शेठ भादले यांच्या धावणीतील तुफान पळणारा नंदी वादळ. तर मित्रांनो, वादळ आणि शाकीर भाईंचा राजा ही सुद्धा एवन जोडी मित्रांनो आपल्या या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तसेच पुढील संभावित आणि टॉपचा पैरा तुम्ही बघताय, मुंबई बिंजोड गाजवणारा शॉटगन मेहरबान, ज्याचा आता घाटावरती सुद्धा निर्विवाद वर्चस्व आहे, असा शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबत दिसू शकतो कारुंड एक्सप्रेस चिक्या. तर मित्रांनो, चिक्या आणि मेहरबान याच्या आधी दोन वेळा हा जोड पळालेला आहे, दोन वेळा एक नंबर केलाय आणि येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी हा सुद्धा जोड आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पैरा तुम्ही बघताय, हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी, तसेच महान भारत केसरी हारण्या, या वर्षीचा पेडगाव हिंदकेसरी हारण्या आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो निसर्ग गार्डन कात्रज सुभाष मांगडे यांचा अखंड महाराष्ट्राचा लाडका, ज्या नंदीने युवा पिढीला बैलगाडी क्षेत्रात वेड लावले असा सुंदर बॉस. तर मित्रांनो, सुंदर बॉस आणि द्वारलीचा हारण्या हा सुद्धा ए वन जोड आपल्या मैदानात पळताना दिसू शकतो. पुढील संभाव्यता आणि टॉपचा पॅरा तुम्ही बघताय. दहा दहा सरकार यांच्या दावणीतील टॉपच हत्यार सर्जा दहा दहा. तर मित्रांनो, सर्जा दहा दहा आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन ही जोडी आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकते. दोघेही फॉर्च्युनर मैदानात गुलालास पात्र ठरले होते. तसेच पुढील संभावित आणि टॉपचा पॅरा तुम्ही बघताय. अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा मैदाना गाजवणारा चिमण्या डॉन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो आत्ताच झालेल्या उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी संतोष तोडकर यांचा साई. तर मित्रांनो, साई आणि चिमण्या हा इवन जोडा आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पॅरा तुम्ही बघताय. पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा, ज्या नंदीने न अखंड महाराष्ट्राला वेड लावला आहे असा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो वाटेगावकरांचा बादल. चालू सीझनमध्ये पब्लिकचा भितार म्हणून ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा हा इवन जोड आपल्याला येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पॅरा तुम्ही बघताय. उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा मुंबई गाजवणारा, मुंबई बिंजोड गाजवणारा आणि घाटावरती सुद्धा ज्या नंदीस वर्चस्व आहे असा भुंगा डॉन. तर मित्रांनो, भुंगा डॉन आणि कंदूरचा राजा हा एवन जोड मित्रांनो आपल्याला या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पॅरा तुम्ही बघताय. बाळासाहेब माने घरणिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी रायफल ऐक्याऐंशी ऐक्याऐंशी. तर मित्रांनो, रायफल ऐक्याऐंशी ऐक्याऐंशी आणि घरणिकीचा राजा हा एवन जोड आपल्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पैरा तुम्ही बघताय.
अपशिंगीकरांचा चित्र्या बैलगाडा क्षेत्रातील एक देखना नंदी चित्र्या आणि तांडव. तर मित्रांनो, तांडव आणि चित्र्या हा सुद्धा एक संभावित पैरा आपल्याला या वडकी हिंदकेसरी मैदानात पडताना दिसू शकतो. पुढील मित्रांनो, टॉपचा नंदी तुम्ही बघताय. बैलगाडी क्षेत्रामध्ये बिनजोड क्षेत्र आणि तीन फेऱ्यास मैदान गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील, अडवली कल्याण यांचा बिनजोडचा बेताज बादशहा मथुर नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, मथुरच्या पैऱ्यामध्ये खूप सस्पेन्स आहे. आपल्या उद्यापर्यंत शंभर टक्के पैरा समजेल. पिंटू शेठ मोडक, वडकी मथुरचा छोटा भाऊ, कॉकटेल गुरुशिष्यांची जोडी मित्रांनो पळणार अशी सुद्धा चर्चा चालू आहे. परंतु मित्रांनो, असं वाटत आहे की वेगळंच काहीतरी नियोजन आहे. कॉकटेल मथुर ही सुद्धा जोडी टॉप पडेल, परंतु अजून सुद्धा मित्रांनो वेगळं नियोजन आपल्याला दिसू शकत. मथुर किंवा बकासूर ही सुद्धा मित्रांनो एवन जोडी आपल्याला या मैदानात पडताना दिसू शकते. कारण खूप कमेंट येत आहेत बैलगाडा प्रेमींच्या की मोठा धप्पा आहे, मोठा धप्पा आहे. तर बघूया नक्की कोणता नंदी आपल्याला मथुरसोबत पडताना दिसतोय. सध्या तरी कॉकटेल आणि मथुर हा एक संभावित पैरा तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगितलाय. त्याच्यानंतर तुम्ही नंदी बघताय. अखंड महाराष्ट्राचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, घोटकरांचा रॉकेट. तर भावांनो, घोटकरांचा सर्जा आणि बकासूर हा सुद्धा एवन जोड आपल्याला या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये रामदरा फाटीवरती पळताना दिसू शकतो. तुफान असा वेग लागतो या सुद्धा गाडीला. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पैरा आहे. आणि मथुर आणि बकासुराच्या पैऱ्याबद्दल खरोखर मित्रांनो धप्पा आहे. मैदानामध्ये खूप टॉपच
नियोजन आहे. बघूया उद्यापर्यंत पैरा समजलं शंभर टक्के
तर अपडेट सांगेल, परंतु घोटकरांचा सर्जा आणि बकासूर या एवन जोडीचा एक अंदाज तुम्हाला सांगितलाय. त्याच्यानंतर शाकीर भाईचा जो वजीर आहे, तर मित्रांनो वजीर आणि कळंबीचा शंभू हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पैरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक संभावित पैरा सांगतो. मथुरसोबत ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला पुष्पराज पिल्लू आपल्याला दिसू शकतो. शेवाळे आबांची नवीन खरेदी बावऱ्या. तर मित्रांनो बावऱ्या आणि पुष्पराज ही एक टॉपची जोडी आपल्याला या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकते. तर मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉप पैरे. तर सप्त हिंदकेसरी भारतचा सुद्धा मित्रांनो पैरा सांगेन, संध्याकाळी व्हिडिओ येईल. तर मित्रांनो अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.